Republic Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. ढानकी येथील वृद्ध तसेच महिला पुरुषांना शासनाच्या योजनेपासून ठेवले जात आहे वंचित. शासकीय योजनेच्या माध्यमातून वयोवृद्ध असलेल्या महिला पुरुष यांच्या शासनमान्य योजना श्रावणबाळ, निराधार, संजय गांधी योजनेअंतर्गत मिळत असलेल्या दरमहा पंधराशे रुपये तसेच दीपावलीपासून बंद आहेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांनी फॉर्म भरली होती त्यांना या वयोवृद्ध लोकांच्या निधीतून पैसा देऊन लाडक्या बहिणीला शासन पैसा देत आहे, परंतु वयोवृद्ध असलेल्या लोकांना शासन पगार न देता त्यांना कमकुवत करत आहे. वयोवृद्ध असल्यामुळे त्यांना कोणते काम होत नाही. त्यासाठी आज ढानकी येथे वयोवृद्ध असलेल्या सर्व महिला पुरुषांनी त्यांची या महिन्यामध्ये पगार न झाल्यास तहसील कार्यालय उमरखेड येथे जन आंदोलनाचा इशारा दिला आहे. Republic Maharashtra न्यूजसाठी ढानकी प्रतिनिधी सीमा गायकवाड.
मी सीमा गायकवाड, ढानकी प्रतिनिधी. इथून ज्या महिलांची समस्या अशा आहेत की त्यांच्या पगारी बंद झालेल्या आहे, शासनानं त्यांच्या पगारी बंद केलेल्या आहे. दीपावलीपासून त्यांच्या पगारी मिळत नाहीत. ज्या योजनेमधून त्याला लाभ मिळत होता ती योजना निराधार, श्रावणबाळाच्या केसेसमध्ये आणि संजय गांधी या योजनेमधून यांना पगार मिळायच्या, ते पगार शासनाने बंद केलेले आहे. तर थोडक्यात आपण त्यांचं मनोगत आपण व्यक्त करू. तर तुमचं म्हणणं काय आहे सांगा.
आम्हाला दिवाळीपासून नाही पगार.
हां,
दिवाळीपासून पगार नाही. त्या उंबरखेडला चाललो ये आलो, चाललो ये आलो, आम्हाला कोणी
आमची हे करणार झालं. लाडक्या बहिणीचे
आता आम्हाला कुठं रानातही जाणं होईना. लाडक्या बहिणीला द्यायला आम्हाला काय की नुसतंच खाया लावायला, दुसरं आमचं काय नाही.
देईना झाले तर.
दिवाळीपासून पैसे नाही.
आमचे बी प- पगार नाही ना. लाडक्या बहिणीचे केले लोकांना, आम्ही केले नाही, आम्हाला कोणतीच पगार नाही. लाडकी बहिणीला आले ना आम्हाला काही तसेच हे केले.
आता शेतात तुम्हाला काम होत नाही.
शेतात काम होईना.
आता शेतात काम होईना.
कोणी नाही आम्हाला, पोरगा नाही, नवरा नाही,
होईल तरी कोणी लावीना आता आम्हाला.
कोण आहे आम्हाला? कोणी नाही.
कोण लावणार आहे?
तुमच्या समस्या, तुमची बाई समस्या.
आमची समस्या तेच आहे. दीपावलीपासून आम्हाला पेमेंट भेटना पगार.
हां.
लाडक्या बहिणीच्या चालू झाल्या तेव्हापासून आम्हाला पगारच नाही.
हां हां
श्रावण बाळाची भेटत होती.
तुम्ही तहसीलला चालले?
तहसीलला तीनदा झालं जाणं.
जाऊन आलो.
तहसीलदारांना तुम्ही भेटल्या का?
भेटले.
तहसीलदाराला नाही भेटत. तिथं गेलो तर काहीच नाही.
तर काय म्हणते?
असे कागद खाते खायलं की म्हणते भेटतात जा म्हणते घराकडे, दुसरं काहीच म्हणणार.
आधार
आणि पगार
काळी रेघ मारणार.
म्हणते ना आम्हाला करा, काय की लिंक करा, काय
काळी रेघ मारणार त्या
नुसतंच बारीला उभं राहावं लागते दोन दोन घंटे तिथं.
येत आलं तर काहीच नाही. हा, अपंगाची पगार आहे माझी.
हो, दोन दोन घंटे बारीला उभं राहायचं आणि मग ते फाते की देते काढून.
बापू, तुमचं सांगा.
काय तेच पगार भेटणार झाली म्हणते.
पगार भेटणं झाली नाही.
हा, रुद्रपासून कसं वा म्हाताऱ्या लोकांचं काम होईना, धंदा होईना, काही होईना.
तेच ना मग. आता वयोवृद्ध झालेले लोक आहे तुम्ही, तुम्हाला काम कसं होणार आहे?
सहाराही नाही.
जे शासन पगार देत होते तुम्हाला तेही बंद केले.
ते बंद करून टाकले.
अशा काही या महिलांच्या, आमच्या बापूच्या काही समस्या आहेत, हे शासन त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. आज लाडक्या बहिणी योजनेमुळं या काही महिलांना, पुरुष मंडळींना तकलीफ होत आहे. जे वयोवृद्ध आहेत, ज्यांना काम करण्याची कमकुवत नाही, ज्यांच्या शरीरामध्ये ताकद नाही, अशा लोकांना शासन दुर्लक्ष करत आहे. त्यांचे मुलं बाळ आहेत, परंतु काही या ढानकी शहरामध्ये इथं कामाचं प्रमाण कमी आहे, त्याच्यामुळं ते बाहेरगावी कामाला गेलेले असताना या महिलांचं उदरपोषण त्यांचं स्वतःच्या जीवावर करणं फार कठीण झालेलं आहे. शासनाची शासनाने याची लवकरात लवकर दखल घ्यावी अशी मी प्रतिनिधी या नात्याने बोलत आहे आणि यांची जी समस्या आहेत शासनापर्यंत पोहोचावी आणि याच्या माध्यमातून ही जे महिला इथं उपस्थित झालेल्या आहेत या ढानकीमध्ये, या ढानकी शहरामध्ये, या ढानकी शहरामध्येच नसून तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ या प्रत्येक गावामध्ये यांच्या समस्या अशाच आहेत भरभरून, परंतु यांच्याकडं जे शासन आहे ते दुर्लक्ष करत आहे. त्याच्यामुळं त्या महिला त्रस्त झालेल्या आहेत. वारंवार तहसीलमध्ये जाऊन त्यांनी आपले मनोगत सांगितलेले आहे की आमचे पगार काय येत नाही, तरी पण यांना उडवाउडीचे उत्तर करत देतात. बार बार हे त्या तहसीलमध्ये चक्कर टाकत आहेत. कोणता तहसीलदार यांना भेटत नाही, तहसीलदार बोलत नाही, चांगली त्यांना वागणूक नाही. तिथं गेल्याच्या नंतर वसकन फेसकन यांना करत असतात.
आम्हाला कोणच तहसीलदारापासून आम्ही जायचा प्रयत्न नाही केला, आम्हाला कोणीच जाऊ देणार आणि इकडे बाहेरच्या बाहेरच येतो.
जाऊ देत नाही. नायब तहसीलदाराशी तिथं गेलत्या का
नाही नाही गेलो, आम्हाला तिथं पोहोचू दिलं नाही.
तुम्ही नायब तहसीलदार
नाही.
आम्हाला अडाणी माणसाला
जे काय मनोगत आहे त्यांना तुम्ही
ते साहेबापाशी जायचं ते म्हणायचं, आधार कार्ड करा, काय की करा, ढमकं करा, अमकं करा.
आम्हाला
आणि अर्ध्या लोकाला दिली आणि अर्ध्या लोकाला देईना झाली.
बरं, आता तुम्हाला शासनाला काय सांगायचं आहे सांगा.
आमच्या पगारी आम्हाला द्यायचे, आम्हाला दुसरं काय?
बरं, पगार तुमची आता समजा नाही आली तर तुम्ही काय करणार मग?
काय करणार हवा आता?
उपोषण करू शकता, आंदोलन करू
आम्ही वडायलो
करावं लागल, करावं लागल, काय करा म्हणजे अर्ध्या लोकायला द्यायला आणि अर्ध्या लोकायला पगारीच देईना झाला.
लाडक्या बहिणीला द्यायला आणि आम्हाला द्यायच ना झाला.
सर्वांना द्यावा. नाही तर अर्ध्याला
मग दिलं तर समद्याला द्यावं ना.
खूप बाया आहेत.
काम होते त्याला द्यायला पगार आणि नाही काम होणाराला काहीच नाही.
नाही काम होणाऱ्याला काहीच नाही, त्याला गोळीला तरसावं लागायला आणि दवाखान्याला तरसावं लागायला.
अशी याची मनोगत आहे व्यक्त करत आहेत महिला. आणि शासना जर शासनाने जर यांच्याकडे नाही जर बघितलं तर ते जन आंदोलन या
सरकारी दवाखान्यात गेलो दोन तापीच्या गोळ्या देते तर काही देईना तर.
काहीच देईना.
स्वरूपामध्ये ते घेणार आहेत.
नाही त्याला इलेक्शन दे म्हणलं तर काय.
ढानकीत गायकवाड.
गोळ्या देते वाटायला.
डॉक्टर द्यायला तुला काय झालं?